प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. या जगाचा पोशिंदा, ह्या जगाचा अन्नदाता मेला तरी चालेल, पण ज्यांनी भ्रष्टाचारी मार्गानं, भ्रष्ट मार्गानं 17 पिढ्यांची कमाई करून ठेवली ते मात्र जगले पाहिजे. होय, असंच म्हणावं लागेल. कारण जय जवान जय किसान हे फक्त म्हणण्यापुरतं राहिलेलं आहे. इथे या देशात पोशिंदा जगला काय मेला काय कोणाला काही घेणं देणं नाही. अहो, ज्या देशामध्ये मंदिरांमध्ये करोडो रुपयांचं दान धूळ खात पडलंय, त्या देशात, ज्या देशात हजारो करोडो रुपयांचं कर्ज घेऊन हा देश पळून गेले उद्योगपती, त्या देशामध्ये मात्र शिक्षणाचं साहित्य नाही, शालेय साहित्य नाही म्हणून एका 16 वर्षाच्या मुलानं, कोवळ्या पोरानं जीव दिला. अतिशय हृदयद्रावक घटना आपल्या महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील बिलोली या तालुक्यातील मिनकी नावाच्या गावात घटना जी घडली ती अतिशय हृदयद्रावक अशी घटना आहे, काळजाला पिळवटून टाकणारी घटना आहे. मित्रांनो, संक्रांतीकरता, मकर संक्रांत आहे या 2-4 दिवसानंतर, त्या संक्रांतीकरता ओमकार नावाचा एक 16 वर्षाचा मुलगा आपल्या गावी आला, मिनकी गावात आला, आपल्या बापाकडं आला आणि बापाला त्यानं फक्त काय मागितलं, शालेय साहित्य. बापाला त्यानं फक्त शाळेचं साहित्य मागितलं की माझ्या वह्या, पुस्तकं वगैरे मला पाहिजेत नवीन म्हणून. बाप देखील कष्ट करणारा, रोजंदारीवर काम करणारा. बापानं मुलाला सांगितलं, बेटा काही दिवस थांब, मी तुला जे काय हवंय शाळेची पुस्तकं वगैरे मी तुला आणून देईन, पण थोडं थांबावं लागेल तुला. कवळं पोरग ओंकार, काय त्याच्या मनात आलं पता नाही, माहीत नाही. रात्रभर तो घराच्या बाहेर गायब. बापानं शोधलं. दुसऱ्या दिवशी त्यांच्या शेतामध्ये एका झाडाला, लिंबाच्या झाडाला त्या 16 वर्षाचं पोरग फाशी घेऊन लटकताना त्या बापानं पाहिलं. बापानं टाहो फोडला. 16 वर्षाचं लेकरू आपल्या डोळ्यासमोर लटकलेलं पाहून कोणत्या बापाला जगावं वाटेल?
बाप हळहळला. बापानं तो देह, आपल्या लेकराचा मृतदेह हातानं खाली काढला, झोपवला आणि ज्या दोरीनं, ज्या झाडाला, ज्या दोरीनं त्या लेकरानं फाशी घेतली होती त्याच झाडाला, त्याच दोरीनं त्या बापानं देखील गळ्याला फास आवळून घेतला आणि या जगाचा निरोप घेतला. काय दोष होता? काय काय हवं होतं त्यांना? अहो, केवळ आणि केवळ शालेय साहित्य. आणि त्या शालेय साहित्याकरता राब राब राबणाऱ्या त्या बापानं, शेतकरी बापानं लेकराला आश्वस्त केलं की मी तुला काही दिवसात घेऊन देईन, परंतु त्या लेकराला शिकण्याची हौस. बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्यायलंच पाहिजे, तरच तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. लेकराच्या मनावर, डोक्यावर, मेंदूवरती बाबासाहेबांच्या त्या शब्दांचा, महामंत्राचा प्रभाव. नाही, मी शिकणार, परंतु शिकणार कसं? वह्या नाही, पुस्तकं नाही, बापाकडं तेवढी ताकद नाही घेऊन देण्याची. मी शिकणार नाही या भीतीनं त्या मुलाला पछाडलं आणि त्या कोवळ्या लेकरानं आपला शरीर संपवलं, आपला जीव संपवला. ह्या देशामध्ये, ज्या देशामध्ये हजारो करोडो रुपयाचं कर्ज घेऊन पळून गेलेले उद्योगपती आहे, ज्या देशामधल्या मंदिरांमध्ये करोडो रुपयांची संपत्ती दान जे आम्ही तुम्ही आम्ही दिलेलं पडून आहे, धूळ खात पडलेलं आहे, ज्या देशामध्ये सेलिब्रिटींच्या, तथाकथित सेलिब्रिटींच्या, नेत्यांच्या, राजकारण्यांच्या सुरक्षेवरती करोडो रुपये खर्च केला जातो, त्या देशात ज्या देशात लाखो रुपये पेन्शन आमच्या आमदार खासदारांना मिळतंय, त्या देशात शाळेच्या साहित्याकरता जीव गमवावा लागतो, ही खेदाची बाब आहे. परंतु या करंट्या व्यवस्थेला त्याची लाज वाटणार नाही, त्याची शरम वाटणार नाही. अशा अनेक ओमकार मरतील, अशा अनेक राजेंद्र पैलवार मरतील. काय घेणं देणं या व्यवस्थेला?
राजकारण्यांना, निगरगट्ट झालेल्या राजकारण्यांना काय घेणं देणं आहे? त्यांना केवळ आणि केवळ त्यांची खुर्ची महत्त्वाची आहे, त्यांचं राजकारण महत्त्वाचं आहे. आज एक ओंकार मेलाय, एक राजेंद्र पैलवान मेलाय, अशा हजारो मरतील, काही फरक पडत नाही या देशातल्या इथल्या व्यवस्थेला. खेदाची गोष्ट आहे की केवळ आणि केवळ शालेय साहित्यामुळे, शालेय साहित्य नाही त्यामुळे लेकराला जीव गमवावा लागला. त्या लेकराला, त्याच्या बापाला, शेतकरी बापाला ज्यानं जीव दिला, त्या दोघांनाही आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. आणि इथल्या नीच व्यवस्थेला, या ज्या व्यवस्थेनं बळी घेतलाय त्या व्यवस्थेला सुद्धा आम्ही श्रद्धांजली अर्पण करतोय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.